बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीसाठी तेरा ठिकाणी वाहनतळं आरक्षित करण्यात आलेली आहेत. गर्दी आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. विसर्जन मिरवणूक सोहळ्यासाठी होणारी गर्दी विचारात घेऊन पोलिसांनी तेरा ठिकाणी मोटारी आणि दुचाकी लावण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. पुण्यामध्ये बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक ही काही औरच असते, मात्र यावेळी वाहतूक कोंडी होऊ नये, गर्दी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, अगदी उद्यावरती अनंत चतुर्दशी येऊन ठेपलेली आहे आणि बाप्पाला ज्या आनंदामध्ये घेऊन आलेले त्याचं स्वागत केलेलं आहे, त्याच जोशाने देखील मिरवणूक होणार आहे, विसर्जन मिरवणूक होणार आहे. मात्र यावेळी गर्दी होताना आपल्याला दिसते, वाहतूक कोंडी होताना दिसते आणि खरं तर वाहतूक कोंडीचा प्रश्न हा पुण्यामध्ये नेहमीच भेडसावत असतो. मात्र यावेळेला विसर्जनाच्या मिरवणुकीच्या दरम्यान वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून कोणकोणते निर्णय प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने घेतलेत?
हो, नक्कीच. खरं तर पुण्यातील गणेशोत्सव जो आकर्षक असतो तसाच गणेश विसर्जन मिरवणुका देखील आकर्षक असतात आणि या गणेश विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी पुणेकर असतील किंवा पुणे जिल्ह्यातील नागरिक असतील किंवा एकूणच राज्यभरातील नागरिक जे आहेत ते ह्या विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी येत असतात. ते आपली स्वतःची वाहने घेऊन येत असतात आणि त्यामुळे त्यांना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये किंवा ही वाहने जी आहेत ती रस्त्यावर पार्क केल्यामुळे इतर लोकांना देखील वाहतूक कोंडीची समस्या जाणवू नये यासाठी पुणे पोलिसांकडून शहराच्या मध्यवर्ती भागात तेरा ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी वाहने जे आहेत ते पार्क करण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहेत.
जी
नागरिकांनी त्या ठिकाणी वाहने पार्क करावीत असं देखील आवाहन केलेलं आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या जाणवणार नाही. त्याचबरोबर सात हजार पोलिसांचा बंदोबस्त देखील यावेळी तैनात असणार आहे.
जी
चैन चोर असतील किंवा किसे कापू असतील यांच्यावर देखील पोलिसांची करडी नजर असणार आहे. ठिकठिकाणी विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत. हा गणेश विसर्जन मिरवणुकीला कोणतंही गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासन असेल किंवा एकूणच प्रशासनाने कंबर कसलेले आहे, तर नागरिकांनी केलेल्या आव्हानाचं पालन करावं, नियमांचं पालन करावं असं देखील नागरिकांना प्रशासनाकडून आवाहन करण्यात येते.
अगदीच अगदीच. अजिंक्य, अजूनही एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.